हे काय योगदान आहे? कारण का राम मंदिर जेव्हा राम मंदिरच्या आंदोलनामध्ये मी काल पण बोललो, उद्धव ठाकरेचे नेमकं काय योगदान त्याचा पुरावा द्यावा. कारण का आमच्याकडे असा पुरावा आहे की राम मंदिरच्या आंदोलनाच्या काळात uddhav thackeray मातोश्रीच्या तिसऱ्या माळ्यावर कॅमेरा साफ करत बसायचा, त्याचा काही संबंध नाही ना आता रामदेवताशी काही संबंध राहिलेला आहे ना त्या आंदोलनाशी काही संबंध राहिलेला आहे. आणि हा जो काही संजय राजाराम राऊत जो आता बोलतोय ना, तो तेव्हा लोकप्रभाला होता आणि राम मंदिर आंदोलनाच्या विरोधात त्यांनी लेख लिहिलेले, जे लेख मी तुम्हाला दाखवू शकतो. म्हणून अशा पापी लोकांना, अशा चपट्या पायाच्या लोकांना एवढ्या पवित्र स्थानी आणू नये अशी मागणी मी करेन.
ते असंही म्हणतात की सर्वात मोठा गुन्हा महाराष्ट्रात घडला आहे. महाराष्ट्रातले आमदार मोडून तोडून सरकार बनवलं जात आहे आणि ज्यावेळेला आमची वेळ येते तेव्हा तारीख पे तारीख दिली जाते.
म्हणजे स्वतःचा मालक नालायक आहे हे सांगणार नाही. तुझ्या मालकानी अगर आमदारांना, लोकप्रतिनिधींना, खासदारांना अगर वेळ दिला असता, हा स्वतःचे माझं कुटुंब माझी जबाबदारी करत बसला नसता, त्या कर्जाच्या फार्म हाऊसवर पैसे जमिनीच्या खालती साठवत बसला नसता ना, तर मग आज अशा पद्धतीचे केस लढवण्याची वेळच आली नसती. म्हणून अन्य आमदारांवर, अन्य लोकांवर टीका करण्यापेक्षा तुझा मालक नालायक आहे हे कधीतरी हो बोल आणि पुढे जा.
तर नितीन गडकरींचं एक मिश्किल स्टेटमेंट आलंय. आज दुर्दैवाने ना उजवे ना डावे, आपण संधी साधू हेच राजकारणातलं सूत्र आहे.
गडकरी साहेबांवर बोलण्या एवढा माझी राजकीय उंची नाही. बाकी
अभिनेत्री माधुरी दीक्षित भाजपच्या सुद्धा लोकसभा निवडणूक लढवणार अशी चर्चा आहे.
मी प्रदेशाध्यक्षांना विचारतो आणि तुम्हाला ती खास माहिती तुमच्या मोबाईलवर पाठवतो. अजून कोण लढवत आहे का? नाही ना? ज्यांचे फोटो आहेत ते लढवत आहेत.
साहेब, काल जरांगे पाटील आणि सरकारच्या शिष्टमंडळाची बैठक जी आहे ती फिसकटली आहे. जरांगे पाटील आपल्या 24 तारखेच्या अल्टिमेटमवर ठाम आहे. काय
मला विश्वास आहे की 24 तारखेला जो काही अल्टिमेटम देण्याची भाषा जरांगे पाटील करतायत, जरांगे पाटील मुंबईला येणार नाहीत असा समाज बांधव म्हणून मला त्यांच्यावर विश्वास आहे. आमच्या सरकारनी 99% त्यांच्या समाजाच्या सगळ्या मागण्या मान्य केलेल्या आहेत, पण सरसकटची जी मागणी आहे किंवा नातेवाईकांना, आईच्या नात्यातल्या लोकांना देण्याची जी मागणी आहे ती आमच्या काल गिरीश भाऊंनी त्यांना स्पष्ट केलं, ती शक्यच नाही आहे. म्हणून आता जरांगे पाटीलजींनी भविष्याचा विचार करून आता मोठ्या मनाने आंदोलन आता संपवावं. सरकारनी मराठा आरक्षण देणारच, फेब्रुवारीमध्ये स्पेशल अधिवेशन पण घेणार असं माननीय मुख्यमंत्री साहेब बोललेले आहेत. आता त्याच्यात काही उरलेलं नाही आहे. म्हणून जरांगे पाटीलजींनी आता केलेल्या मेहनतीवर आता त्यांनी त्यांच्या शिक्कामोर्तब झालेला आहे आणि आता त्यांनी पुढे बघावं. आता अल्टिमेटम देण्याचा वेळ राहिलेला नाही, एवढंच मला त्यांना मैत्रीचा सल्ला आहे.
तर गिरीश महाजनांनी पुन्हा एकदा महिना दीड महिना अवधी द्यावा असं म्हटलंय. याआधी सुद्धा दोन तीनदा अवधी दिला.
नाही, कारण का आरक्षण टिकणारं आरक्षण द्यायचं आहे. 24 तासाचं आरक्षण हवं आहे का? की सोमवारी आरक्षण दिलं आणि मंगळवारी सकाळी कोर्टामध्ये त्याला स्टे मिळाला, असं आरक्षण पाहिजे असेल तर सरकार उद्या पण देऊ शकतं. पण जसं आमचे मुख्यमंत्री, आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री आणि पूर्ण सरकार अधिवेशनामध्ये पण आम्ही ठाम भूमिका सगळ्यांनी मांडलेली आहे की आम्हाला पिढ्यानपिढी टिकणारं मराठ्यांना आरक्षण, ते पण कुठल्याही OBC समाजाला 1%ही न घेता, म्हणजे 27%ला हात न लावता आम्हाला मराठा समाजाला आरक्षण द्यायचं आणि मी ते देणारच, त्याच्यामध्ये काही दोन विचार नाही. म्हणून जरांगे पाटीलजींनी आता मला असं वाटतं पुढचा विचार करावा, कारण का मुंबईमध्ये आंदोलन करणं सोपं नाही. कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न असतो. तुम्हाला आठवत असेल अण्णा हजारेजी पण मुंबई त्यांचं रामलीलाला आंदोलन गाजलं, पण मुंबईला काय झालं? कारण मुंबईला असंख्य विविध विषय असतात, हां, सेन्सिटिव्ह विषय असतात, सेक्युरिटीचे विषय असतात. या सगळ्याचा विचार करून जरांगे पाटीलनी स्वतःच्या मनाला विचारून निर्णय घ्यावा, इकडे तिकडे बघून निर्णय घेऊ नये, असं मी एक समाज बांधव म्हणून त्यांना सुचवेल.
गिरीश महाजन ज्या प्रकारे पुन्हा अवधी मागतात, याआधी सुद्धा तीनदा अवधी दिला गेला.
कारण का गिरीश भाऊ, आमचे गिरीश महाजनजी ह्या राज्याचे एक ज्येष्ठ मंत्री आहेत, त्यांना कायदा कळतो, अनुभवाचे बोल आहेत ते. ज्याला ज्याला अनुभव आहे, ज्याला ज्याला कायदा कळतो त्यांना टिकणारं आरक्षण पाहिजे. गिरीश भाऊंची पूर्ण पत्रकार परिषद मी काल ऐकलेली आहे, ती पूर्ण चर्चा मी ऐकलेली आहे. म्हणून गिरीश भाऊ जे बोलतायत ते अनुभवाचे बोल हे जरांगे पाटीलनी ऐकावं आणि पुढे जावं, कारण आम्ही सगळे सकारात्मक आहोत. ह्याच्यामध्ये चर्चेचा कुठला वावच राहिलेला नाही आहे.
त्या प्रश्न असा उरतो की 3 वेळा जो अवधी मागितला, मग त्यावेळेला हे का झालं नाही?
काय झालं नाही?
जे आता गिरीश भाऊ 1.5 महिन्याचा वेळ मागतायत.
अरे बाबा, कारण का आपलं जी शिंदे समिती आहे ती राज्याचा दौरा करते आहे. अपवादात्मक परिस्थितीमध्ये मागासलेलापणा सिद्ध करण्यासाठी ती पूर्ण समिती राज्यभराचे दौरे काढते. आता राज्यभरात दौरे हे काय 24 तासात होणार नाहीत, एक महिन्यात होणार नाही. प्रत्येक जिल्ह्यात, जसं राणे समितीने काय केलेलं, प्रत्येक जिल्ह्यात गेलेले, माहिती घेतलेली की बाबा ह्या जिल्ह्यामध्ये मागासलेलेपणाचे काही पुरावे आहेत, ते पुरावे गोळा करून उद्या आपण घाई गडबडीने कुठलाही रिपोर्ट तयार केला तर उद्या कोर्टात स्टे भेटणार.
म्हणून त्यासाठी वेळ हवा असतो. आम्हा लोकांना म्हणजे टाइमपास करायचा म्हणून वेळ नको आहे, पण टिकणारं आरक्षण द्यायचं आहे, पिढ्यानपिढी टिकणारं आरक्षण द्यायचं म्हणून तो वेळ मागितला जातोय. म्हणून मी जरांगे पाटीलजींना सांगेन की आता बस करा, तुमचे सगळ्या मागण्या मान्य केलेल्या आहेत, आम्ही सगळेजण सकारात्मक आहोत. आता मला असं वाटतं पुढे निर्णय, योग्य निर्णय घेऊन काय जल्लोष करण्याचा वेळ आलेला आहे.
साहेब, दोन NDCC बँकेतील घोटाळा प्रकरणी काँग्रेसचे आमदार सुनील केदार यांना 150 कोटीच्या बँक घोटाळा प्रकरणी दोषी ठरवलं आहे आणि त्यांच्यासह 6 जणांना दोषी ठरवलं.
नवीन काय, कुठला काँग्रेसचा नेता आज वाचतोय तुम्ही सांगा? प्रत्येक काँग्रेसचा नेता याचा घोटाळ्यामध्ये पकडला जातोय, याचा त्याच्या घरामध्ये रोकड मिळत आहे, पैसे भेटत आहेत. आता काल पण कुठल्या तरी काँग्रेसच्या नेत्याकडे जवळपास 350 कोटीची कॅश भेटली. तर म्हणून काँग्रेसच्या बाबतीमध्ये हे आश्चर्याची बाब नाही. प्रत्येक काँग्रेसच्या नेत्याची कुंडली अगर उघडली ना तर त्याच्यामध्ये असेच भ्रष्टाचार सापडणार.